नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? जीवन हा आव्हानांनी भरलेला एक गुंतागुंतीचा प्रवास आहे आणि त्यात यशस्वीपणे नेव्हिगेट करण्यासाठी सक्षम आहे किंवा व्यावसायिक ज्ञानापेक्षा अधिक आवश्यक आहे. अत्यावश्यक जीवन कौशल्याचा संच व्यक्तींना संतुलित आणि परिपूर्ण जीवन जगण्यास मदत करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. ही कौशल्य पाठ्यपुस्तकांचा आणि नोकरीच्या प्रशिक्षणाचा पलीकडे जातात, ज्यामध्ये वैयक्तिक वाढ, लवचिकता आणि एकूणच कल्याणासाठी योगदान देणाऱ्या क्षमतांचा समावेश होतो. नंबर 1, संवाद कौशल्य. प्रभावी संवाद हा वैयक्तिक आणि व्यावसायिक दोन्ही क्षेत्रात यशाचा आधारस्तंभ आहे. यामध्ये केवळ कल्पनाच स्पष्टपणे व्यक्त करणेच नाही, तर सक्रिय ऐकणे, गैरमौखिक संकेत समजून घेणे आणि विविध श्रोत्यांशी संवाद शैली स्वीकारणे यांचा समावेश होतो. संप्रेषण कौशल्यामध्ये प्रभुत्व मिळवणे चांगले नातेसंबंध वाढवते आणि संधीचे दरवाजे उघडते. नंबर 2, गंभीर विचार. जीवन अनेकदा जटिल आव्हाने सादर करते, ज्यात विचारपूर्वक विश्लेषण आणि निर्णय घेण्याची आवश्यकता असते. क्रिटिकल थिंकिंगमध्ये माहितीचे वस्तुनिष्ठपणे मूल्यांकन करणे, विविध दृष्टिकोनाचा विचार करणे आणि सुप्रसिद्ध निवड करणे समाविष्ट आहे. हे कौशल्य व्यक्तींना तर्कशुद्ध मानसिकतेसह समस्यांकडे जाण्यासाठी आणि नाविन्यपूर्ण उपाय शोधण्याचे सामर्थ्य देते. नंबर 3, भावनिक बुद्धिमत्ता. एखाद्याच्या भावना समजून घेणे आणि व्यवस्थापित करणे, तसेच इतरांना ओळखणे आणि सहानुभूती देणे हे भावनिक बुद्धिमत्तेचे अविभाज्य घटक आहेत. हे कौशल्य व्यक्तींना सामाजिक परिस्थितीमध्ये कुशलतेने नेव्हिगेट करण्यास, अर्थपूर्ण कनेक्शन तयार करण्यास आणि तणावाचा प्रभावीपणे सामना करण्यास सक्षम करते. नंबर 4, वेळ व्यवस्थापन. वेगवान जगात प्रभावी वेळेचे व्यवस्थापन आवश्यक आहे. या कौशल्यामध्ये प्राधान्यक्रम निश्चित करणे, कार्याचे कार्यक्षमतेने नियोजन करणे आणि काम आणि वैयक्तिक जीवन यांच्यात संतुलन राखणे यांचा समावेश होतो. वेळेचे व्यवस्थापन उत्पादकता लक्ष मिळते याची खात्री करून ताण कमी करते.
नंबर 5, अनुकूलता. जीवन अप्रत्याशित आहे आणि बदलाशी जुळवून घेण्याची क्षमता हे एक मौल्यवान जीवन कौशल्य आहे. जुळवून घेता येण्यामध्ये नवीन कल्पनांसाठी खुले राहणे, आव्हाने स्वीकारणे आणि विकसित परिस्थितीशी जुळवून घेणे समाविष्ट आहे. या कौशल्याची जोपासना केल्याने लवचिकता वाढते आणि व्यक्तींना गतिशील वातावरणात भरभराट होण्यास सक्षम बनवते. नंबर 6, आर्थिक साक्षरता. आर्थिक तत्त्वे समजून घेणे, अर्थसंकल्प तयार करणे आणि माहितीपूर्ण आर्थिक निर्णय घेणे हे जबाबदार प्रौढत्वाचे महत्त्वाचे पैलू आहेत. आर्थिक साक्षरता व्यक्तींना त्याचे पैसे हुशारीने व्यवस्थापित करण्यास, भविष्यासाठी बचत करण्यास आणि योग्य गुंतवणूक निवडी करण्यास सक्षम करते. नंबर 7, स्वतःची काळजी. एखाद्याच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घेणे हे एक मूलभूत जीवन कौशल्य आहे. यामध्ये निरोगी जीवनशैली राखणे, तणावाचे व्यवस्थापन करणे, पुरेशी विश्रांती घेणे आणि माइंडफुलनेसचा सराव करणे समाविष्ट आहे. संपूर्ण आनंद आणि लवचिकतेसाठी स्वतःची काळजी हा पाया आहे. नंबर 8, समस्या सोडवणे. जीवन मोठ्या आणि लहान आव्हानांनी भरलेले आहे. समस्यांकडे पद्धतशीरपणे संपर्क साधण्याची क्षमता, त्यांचे व्यवस्थापन करणे, योग्य भागांमध्ये विभाजन करणे आणि प्रभावी उपाय विकसित करणे हे जीवनाचे प्रमुख कौशल्य आहे. वैयक्तिक समस्यांपासून ते व्यावसायिक आव्हानांपर्यंत विविध संदर्भामध्ये समस्या सोडवण्याची कौशल्य लागू होतात. शैक्षणिक उपलब्धी आणि व्यावसायिक कौशल्य आणि संयमपणे महत्त्वाचे असले तरीही जीवन कौशल्य यशस्वी आणि परिपूर्ण जीवनाचे फॅब्रिक मिळवणारे धागे आहेत. या कौशल्याचे महत्त्व ओळखून आणि त्यांचा विकास करण्यासाठी सक्रियपणे कार्य करून व्यक्ती त्यांचे व्यक्ती आणि व्यावसायिक जीवन वाढवू शकतात. त्यांचा मार्गावर येणाऱ्या कोणत्याही आव्हानांसाठी एक लवचिक पाया तयार करू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा. धन्यवाद.